मंडळी, सरपंच हत्या प्रकरण, वाल्मिक कराडशी जवळकी, आवादा कंपनी खंडणी प्रकरण, पीक विमा घोटाळा प्रकरण आणि कौटुंबिक हिंसाचार प्रकरण असे एक ना अनेक प्रकरण चर्चेत आल्यानं अखेर धनंजय मुंडेंनी वैद्यकीय कारणांमुळे राजीनामा देत असल्याचं जाहीर करत मंत्रिमंडळातून राजीनामा दिला. मात्र त्यांच्या राजीनाम्यानंतर आता विरोधकांनी आरोपांची राळ उठवली. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेला मुंडेंचा राजीनामा ही केवळ धुळफेस धुळफेक असून तात्पुरती ॲडजस्टमेंट असल्याचा आरोप ठाकरे गटाने केला आहे. नेमके काय आरोप आहेत पाहूयात. मुंडेंच्या गुंडांनी औरंगजेबी पद्धतीनं सरपंचांना मारलं, त्यामुळे मुंडेंची हकालपट्टी व्हायला हवी होती. मुंडेंची राजीनामा पत्रातील भाषा म्हणजे नैतिकतेची थट्टा म्हणून धनंजय मुंडेंचा राजीनामा ही धुळफेक असून ॲडजस्टमेंट आहे. हवा गरम आहे, मामला थंड होईपर्यंत आराम करा, नंतर पुन्हा मंत्रिमंडळात घ्यायचं पाहू असं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे आश्वासन. पुन्हा मंत्रिमंडळात घ्यायचं असं अजित पवार आणि फडणवीसांमध्ये ठरलं, मग हा राजीनामा दिला. संतोष देशमुखांच्या हत्येच्या फोटोंनी महाराष्ट्र सुन्न झाला. त्यामुळे या प्रकरणाची संवेदनशीलता लक्षात घेऊन धनंजय मुंडेंचा राजीनामा झाल्यानंतर विरोधकांनी मुंडेंना सहआरोपी करण्याची मागणी केली. या आरोपानुसार जर धनंजय मुंडेंवरची ही तात्पुरती कारवाई असेल आणि प्रकरण थंड झाल्यानंतर त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याचा विचार करत असेल तर मात्र सरकार स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतंय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाहीये. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.